मराठीच्या लेक्चरमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मागच्या म्हणजे मागील लेक्चरमध्ये आपण पाहिलं, इयत्ता 12वीचा अभ्यासक्रम समजून घेतलेला आहे. जुन्या विद्यार्थ्यांना माहीत आहे, कारण की बघा मी वर्षापासून मराठी व्याकरण घेत असतो आणि मराठीची बॅच घेत असतो. तर त्या दृष्टिकोनातून इयत्ता 11वी 12वीसाठी उपयुक्त आपण उपयोजित मराठीची बॅच घेऊन आलेलो आहोत. तर बघा, 12वीची परीक्षा आहे तुमची फेब्रुवारीमध्ये 100% होणार आहे. तर परीक्षेला मोजून फक्त 2 महिने राहिलेले आहेत. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आतापासून सराव पेपर करायचा आहे. 11वी, विशेषतः 11वीचे विद्यार्थी, तर 11वीचे विद्यार्थ्यांनी काय करायचं, 11वीला जे सिलेबस आहे तेच 12वीला आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, तर सराव करायचा आहे. तर 11वी 12वीचे विद्यार्थी, तर आता आपण सूत्रसंचालन म्हणजे काय ते समजून घेणार आहोत. म्हणजे आपण जुन्या बॅचच्या विद्यार्थ्यांना माहित आहे सूत्रसंचालन म्हणजे काय, त्याची पद्धती कोणत्या, त्याचे वैशिष्ट्य कोणती, ते आपण समजून घेतलेलं आहे, जुन्या विद्यार्थ्यांना माहित आहे. तर आजच्या तासामध्ये आपण सूत्रसंचालन म्हणजे काय ते आपण समजून घेत आहोत. तर पहिला आहे प्रास्ताविक. दैनंदिन जीवन जगत असताना विविध कार्यक्रम, सभा, संमेलने, निवडणुका येत असतात. त्या निवडणुकीच्या जागी म्हणजे कार्यक्रमाच्या ठिकाणी एक निवेदक लागतो. निवेदक लागतो म्हणजे काय, सूत्रसंचालक लागतो, म्हणजे सूत्रसंचालन करतो. म्हणजे काय, कार्यक्रमाचे जे सूत्र आहे ते आपण आपल्या हातात घेत असतो. तर कार्यक्रमाचे सूत्र हातात घेत असतो. त्या दृष्टिकोनातून विविध कार्यक्रम असो, एखादे लग्न असो, वाढदिवस असो, याची भूमिका कोण करते, ह्याची भूमिका कोण घेते, तर याची भूमिका कोण घेते, सूत्रसंचालक घेत असतो, म्हणजे सूत्रसंचालक घेत असतो. तर कार्यक्रमाची रूपरेखा ओळखणे, रूपरेखा ठरवणे, त्याच्यानंतर मान्यवर व्यक्तीचा परिचय, त्याच्यानंतर प्रास्ताविक, त्यानंतर प्रतिमेचं पूजन किंवा जे महापुरुषाचे फोटो आहेत त्यांचे पूजन, त्यानंतर त्या व्यक्तीचं भाषण, त्यानंतर आभार प्रदर्शन इत्यादी सूत्र कोण सांभाळतं, तर सूत्रसंचालक सांभाळत असतं. तर या दृष्टिकोनातून आपण प्रास्ताविकेच्या माध्यमातून सूत्रसंचालन म्हणजे काय ते आपण समजून घेतलेलं आहे. तर आता म्हणजे काय, तर बघा मी आताच काय सांगितलं, आज म्हणजे काय दैनंदिन जीवनामध्ये सामाजिक, शैक्षणिक, सांगतिक अशा म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विविध स्वरूपाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. म्हणजे काय, विविध कार्यक्रमाचे काय केलं जातं, आयोजन केलं जातं. म्हणजे प्रेक्षक आणि श्रोता, म्हणजे श्रोता म्हणजे प्रेक्षक म्हणजे बघणारा आणि सूत्रसंचालक म्हणजे सूत्रसंचालक काय असतो, निवेदक असतो. काय असतो, सूत्रसंचालक असतो. तर अशा ठिकाणी बघा मी आता काय सांगितलं, सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक व सांगीतिक अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विविध स्वरूपाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. एक मिनिट, कोण गेलं?
दुय्यम असते. या सर बसा.
झोपेतून उठून आला.
या या, बसा बसा, स्वागत आहे. हा, तर आपलं काय चालू होतं पॉईंट? तर बघा, कोणत्याही कार्यक्रमात महत्वाचे अतिथी, वक्ते, मी काय सांगितलं, वक्ते, अतिथी, कलावंत, हो कलावंत व श्रोते, तिथे सूत्रसंचालकाची भूमिका कशी असते? दुय्यम असते. परंतु कार्यक्रमाचा आशय नेमकेपणाने पोहोचणारी शैली, कार्यक्रमातील भागाचे गुंफण करण्याचे कौशल्य आणि निवेदनातील परिणामकारकता यामुळे काय झालं, वक्ते, अतिथी, गायक यांच्या इतकाच काय लक्षात राहतो, म्हणजे काय सूत्रसंचालक असतो. त्यामुळे काय झालं, तर सूत्रसंचालक हा केवळ दोन भागामधील दुवा नसतो, तर एका भागामधून दुसऱ्या भागाकडे सर्व जाताना सर्व कार्यक्रम चैतन्यमन्य म्हणजे चैतन्य म्हणजे काय आनंददायी कार्यक्रम करणारा कोण असतो? सूत्रसंचालक असतो. अशा ठिकाणी कार्यक्रम सुंदर कसा असावा? सुंदर, नीटनेटका, अप्रतिम झाला तर अप्रत्यक्षपणे सूत्रसंचालनाला मिळालेली काय असते? दाद असते, म्हणजे काय वाव असतो. अशा प्रकारे प्रास्ताविक आपण केलेलं आहे. समजला का भाग? येता 11वीचे विद्यार्थी कमेंट्स मध्ये सांगा. आता आपण स्वरूप, सूत्रसंचालनाचे स्वरूप कसं असते ते आता समजून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सूत्रसंचालन ही जशी कला असते तशी ही काय आहे, शास्त्र सुद्धा आहे. सूत्रसंचालन जशी काय माणसाची काय आहे, कला आहे. कलाच्या दृष्टिकोनातून आपण काय केलं, सूत्रसंचालन ही कला आहे. त्या दृष्टिकोनातून सूत्रसंचालन काय आहे, शास्त्र आहे. सूत्रसंचालन काय आहे, शास्त्र. आपण मराठीमध्ये सामाजिक शास्त्रामध्ये इतिहास, भूगोल, नाट्यशास्त्र, अर्थशास्त्र असे जे विषय शास्त्र असते त्या दृष्टिकोनातून मराठी विषयामध्ये साहित्यामध्ये सूत्रसंचालनाला काय म्हटलं आहे, कला आणि शास्त्र असं सुद्धा म्हटलेलं आहे. तर काय सूत्रसंचालन जशी कला आहे तसे एक शास्त्र सुद्धा आहे. कार्यक्रमाच्या तपशिलाचा अभ्यास, नियोजन, क्रम निश्चिती, शिष्टाचार पालन, औपचारिक निभावणे, सभाक्षेत्राचे ज्ञान, श्रोत्याच्या मानसशास्त्राची जाण, वक्त्याच्या कलावंताच्या सादरीकरणाचे नेमकेपणाने समीक्षण म्हणजे काय निरीक्षण करून रसग्रहण करून, रसग्रहण हे तुम्हाला टॉपिक अलंकारामध्ये झालेला आहे. म्हणजे कवितेचं रसग्रहण म्हणजे कवितेमधून कवीने काय सांगितलेलं आहे या दृष्टिकोनातून तुम्हाला कशाचा अभ्यास असला पाहिजे, तर रसग्रहण. त्यानंतर काय मानसशास्त्राची जाण, वक्त्याच्या कलावंताचे सादरीकरणाचे नेमके परीक्षण तुम्हाला करता आलं पाहिजे. कार्यक्रमाचं परीक्षण तुम्हाला तुम्हाला एक उदाहरण दिलं, सारेगमप मध्ये पल्लवी जोशी, त्यानंतर सूर नवा ध्यास नवा मधले असे जे अनेक कलावंत आहेत, कलाकार आहेत, ते नेमके कोण आहेत, सूत्रसंचालन केलेले असते. म्हणजे पल्लवी जोशी असो, त्याच्यानंतर कौशल्य इनामदार असो किंवा अवधूत गुप्ते असो किंवा जितेंद्र जोशी असो, तर विविध कलाकार काय केलेले असतात, सूत्रसंचालन त्या कार्यक्रमामध्ये केलेलं असतात. म्हणजे काय, आताच आपण कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातून सिद्धार्थ जाधवनी काय एका कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालन केलेलं आपल्याला दिसून येतं. तर आपलं काय चालू होतं, तर कलावंताच्या व सादरीकरणाचे नेमके समीक्षण व रसग्रहण इत्यादी सूत्रसंचालनाचे काय आहे, शास्त्र आहे. सूत्रसंचालन कला आहे आणि शास्त्र सुद्धा आहे. परीक्षेमध्ये जर प्रश्न आला सूत्रसंचालनाचे स्वरूप स्पष्ट करा, तर तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. तर नीटनेटके आणि परिणामकारक निवेदन, आवाजाचा आरोह आरोह अवरोहणाने शब्दातून विचार, भाव, भावनाचे प्रकटीकरण करून अपेक्षित परिणाम साधणे, कार्यक्रमातील तुटकपणा जोडत त्यामध्ये रंग भरणे, कार्यक्रमामध्ये स्वतः न गुंतता श्रोत्यांना रंगवून कार्यक्रमाला गती देणे, या दृष्टीने सूत्रसंचालन ही काय आहे, कला आहे. तर केवळ नाम व्यक्तीचा नाम उल्लेख पुढील कार्यक्रमाचे निवेदन सूत्रसंचालन नसते. अतिथी, कलावंत, वक्ते यांच्या नेमक्या परिचयाबरोबर कार्यक्रमाचे तपशील खुबीने सांगत असते. तर पुढील निवेदनाच्या अल्प प्रस्तावनेमधून श्रोत्याची जिज्ञासा वाढवून वक्त्याला व कलावंताला सादरीकरणाची काय प्रेरणा देऊन प्रोत्साहित करण्याचे काम कोण करतं, सूत्रसंचालन करत असतो. कळलं का भाग? त्यानंतर आहे सूत्रसंचालनाची क्षेत्र. सूत्रसंचालनाचे क्षेत्र. तर विद्यार्थी मित्रांनो, जिथे श्रोत्यापुढे एखादा कार्यक्रम साजरा केला जातो, म्हणजे जिथे प्रेक्षकापुढे कार्यक्रम साजरा केला जातो तिथे सूत्रसंचालकाची भूमिका. मी आताच काय सांगितलं, जिथे आपण कोणताही कार्यक्रम असतो तिथे निवेदक असतो. निवेदक असतो म्हणजे काय, सूत्रसंचालक असतो. तर अशा प्रकारे सूत्रसंचालकाची भूमिका महत्वाची असते. पूर्वीच्या काळी सभा, संमेलने, साहित्यिक, सांस्कृतिक कार्यक्रमापुरती मर्यादित असणारी सूत्रसंचालकाची व्याप्ती आता बैठका, मेळावे, परिसंवाद, चर्चासत्र, पारितोषिक म्हणजे काय पुरस्कार वितरण समारंभ, तसेच लग्न सोहळा, त्यानंतर वाढदिवस इत्यादीपर्यंत पोहोचलेले आपल्याला दिसून येतात. सूत्रसंचालनाची प्रमुख क्षेत्रे अशी आहेत. तक्ता असं काढून घ्या. सूत्रसंचालनाची क्षेत्रे. क्षेत्रे पहिला आहे सामाजिक, पहिला आहे सामाजिक, दुसरा आहे क्रीडा, तिसरा आहे साहित्यिक. तिसरा काय आहे? साहित्यिक. चौथा काय आहे? सांस्कृतिक. चौथा काय आहे? सांस्कृतिक. पाचवा आहे शैक्षणिक. सहावा आहे राजकीय. सातवा आहे कला. आठवा आहे व्याख्यानमाला. आरोग्य, आरोग्य. त्यानंतर परिसंवाद, परिसंवाद. त्यानंतर आहे संमेलने, संमेलने. त्यानंतर आहे दूरचित्रवाणी, नभोवाणी. तर अशा प्रकारे सूत्रसंचालनाची काय आहे? क्षेत्रे आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही काढू शकता. तर अशा प्रकारे जिथे श्रोत्यापुढे एखादा कार्यक्रम साजरा केला जातो त्या दृष्टिकोनातून सूत्रसंचालकाची भूमिका महत्वाची असते. पूर्वीच्या काळी सभा, संमेलने, साहित्यिक, सांस्कृतिक कार्यक्रमापुरती मर्यादित असणारी सूत्रसंचालनाची बैठक आपण पुढील प्रमाणे समजून घेतलेली आहे. त्यानंतर आहे सूत्रसंचालन एक वलयांकित व्यवसाय. सूत्रसंचालन एक वलयांकित व्यवसाय. तर कार्यक्रमाचे स्वरूप, त्यामधील विविधता, त्याची संख्या, दूरचित्रवाणीवरील कार्यक्रमाची रेलचेल म्हणजे काय, दूरचित्रवाणी म्हणजे टीव्ही समोरील कार्यक्रमाची रेलचेल इत्यादी भूमिका कशाची असते, सूत्रसंचालनाला अतिशय महत्वाचं महत्व प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे काय झालं तर सूत्रसंचालन केवळ हौस छंद न राहता व्यवसाय होतो. काही व्यक्तींनी पूर्ण वेळ सूत्रसंचालक म्हणून काम केलेलं आहे, तर प्रतिष्ठा आणि प्राप्त करून दिलेली आहे. काही जण नोकरी व व्यवसाय सांभाळून उत्तम प्रकारे सूत्रसंचालन करत आहेत. काही अभिनेते व अभिनेत्री उत्कृष्ट सूत्रसंचालक म्हणून वेगवेगळा ठसा उमटवलेला आपल्याला दिसून येतो. त्याचे एक उदाहरण तुम्हाला सांगितलेलं आहे. सारेगमपमधील पल्लवी जोशी, सूर नवा ध्यास नवामधील इत्यादी कलाकार, त्यानंतर सिद्धार्थ जाधवनी इतर कार्यक्रमामध्ये बजावलेली भूमिका ही कशाची आहे? सूत्रसंचालकाची आहे. त्या दृष्टिकोनातून सूत्रसंचालक होण्यासाठी पूर्वतयारी. सूत्रसंचालक होण्याची पूर्वतयारी. परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. परीक्षेमध्ये तुम्हाला उपयोजित मराठी 20 मार्काला प्रश्न हमखास विचारला जातोच जातो, ही 100% गॅरंटी देतो. सूत्रसंचालन बघा तुम्हाला 5 मार्कासाठी हमखास विचारलं जातं. 12वीचे विद्यार्थी लक्षात ठेवायचा आहे. पहिला आहे वाचन. तर सूत्रसंचालकांना खूप वाचायला हवे, त्यामधून चौफेर वाचन म्हणजे काय, चौकटचं वाचन पाहिजे. कथा, कादंबरी, मराठीचे प्रकार सांगतो तुम्हाला, हे लक्षात ठेवायचं आहे. कथा, कादंबरी, नाटक, काव्य, चरित्र, आत्मचरित्र, याचबरोबर दैनंदिन वृत्तपत्रे म्हणजे काय, दररोज येणारे बातम्या, वृत्तपत्रे, त्यांच्या पुरवण्या, दिवाळी अंक इत्यादीचे वाचन करायला हवे. त्या दृष्टिकोनातून वाचन करताना आशयाबरोबर भाषाशैली, आशयाबरोबर काय भाषाशैलीकडे लक्ष दिले तर त्यातून सूत्रसंचालकाची चांगली तयारी झालेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर सूत्रसंचालनाच्या क्षेत्राची व्याप्ती मोठी आहे, त्यामुळे काय झालं, साहित्यिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, सांगीतिक वाचन करताना महत्वाचा प्रसंग, घटना, प्रसंग, सुवचने, किस्से, काव्यपंक्ती, आवश्यक ते संदर्भ याची टिपणे करून ठेवावी. वृत्तपत्र वाचताना आपल्या विविध क्षेत्राशी संबंधित सामान्य ज्ञान अद्ययावत ठेवावे. म्हणजे काय, जीएस तुमच्या अद्ययावत राहणे ही काळाची गरज आहे. तर बघा, जीएस तुम्हाला कोणत्याही परीक्षेला कधी विचारला जाऊ शकतो. त्यानंतर आहे श्रवण व निरीक्षण. वाचन म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. त्यानंतर आहे श्रवण आणि निरीक्षण. तर सूत्रसंचालकांची व्याख्याने म्हणजे सूत्रसंचालकांची व्याख्याने, मुलाखती, विविध कार्यक्रमाचे सूत्रसंचालक. मी आताच का सांगितलं, विविध कार्यक्रम पाहत असताना तुम्ही गाण्याबरोबर सूत्रसंचालन कसं असतं, सूत्रसंचालनाची व्याप्ती कशी असते, मर्यादा कशी असतात, मी शिकवल्याबरोबर तुम्ही काय करायचं, एखादा कार्यक्रम घ्यायचा, युट्यूबवर तुम्हाला जास्त कार्यक्रम मिळतात, त्या दृष्टिकोनातून एखाद्या व्यक्तीने सूत्रसंचालन कसं केलं याची आता तुम्ही निरीक्षण करायचं आहे. म्हणजे काय, परीक्षण करायचं आहे, श्रवण करायचं आहे.
तर सूत्रसंचालन मी आता काय सांगितलं, सूत्रसंचालनाने काने काय केलं पाहिजे, व्याख्याने, मुलाखती, विविध कार्यक्रमामधील सूत्रसंचालन चिकित्सकपणे पाहावे, म्हणजे चिकित्सकपणे निरीक्षण करावे. म्हणजे काय, युट्यूबवर तुम्हाला व्हिडिओ भेटून जातील, म्हणजे तुम्हाला टीव्हीवर पाहता येते आणि युट्यूबवर पाहता येते. त्यानंतर ऐकावे, त्या कार्यक्रमाचे शक्तिस्थळे, त्रुटी याचा अभ्यास करावा, त्यातून शक्तिस्थळे बळकट करावी, त्रुटी दूर कराव्यात. दुसऱ्याच्या चांगल्या गोष्टीतून जशी शिकता येते त्या दृष्टिकोनातून चुकामधूनही शिकता येते. त्यानंतर सूत्रसंचालकासाठी हा अभ्यास अतिशय महत्त्वाचा आहे. आता दूरचित्रवाणीवर, आकाशवाणीवरून कार्यक्रमाची रेलचेल आपल्याला पाहायला मिळते, ते पाहावेत, ऐकावेत. नामवंत सूत्रसंचालक, निवेदक यांचा श्रवण व निरीक्षणातून शब्दफेक, देहबोली, सभादिष्टपणा ही इत्यादी कौशल्य आपल्याला कशाच्या मार्फत हे होतं, श्रवण व निरीक्षणाच्या मार्फत होत असतात. त्यानंतर आहे आवाजाची जोपासना. तर विद्यार्थी मित्रांनो, सूत्रसंचालकाचा अभ्यास व्यासंग जसा असतो त्याच्या आवाजाच्या माध्यमातून सूत्रसंचालकाचा आवाज तयार करावा लागतो, घडावा लागतो, त्याची जोपासना करावी लागते. त्याच्यासाठी काय असायला पाहिजे, प्रकट वाचन असायला पाहिजे, कविता वाचन असायला पाहिजे, त्यानंतर अभिवाचन, त्यानंतर पठण, उच्चार स्पष्टता, उच्चार शुद्धता, निवेदक आरोह यांचा सराव असला पाहिजे. आवाजाची गती, लय ही श्वासावर अवलंबून असते, त्यामुळे काय झालं, त्यासाठी योग आणि प्राणायाम म्हणजे काय, तुम्ही व्यायाम केला पाहिजे. आता आवाज विकासाचे व जोपासनाचे शास्त्र विकसित झाले आहे, त्या संबंधित अधिक माहिती घेऊन आवाजासंबंधी योग्य ती दक्षता घ्यावी, आवश्यक ती पथ्य म्हणजे नियम पाळावी. त्यानंतर आहे ध्वनिवर्धकाचा वापराचा सराव. ध्वनिवर्धकाच्या वापराचा सराव. तर ध्वनिवर्धकाचा वापर ही तांत्रिक वाटत असली तरी निवेदकाची परिणामकारकता ध्वनिवर्धकाच्या वापरावर अवलंबून असते. कार्यक्रमाच्या स्वरूपानुसार आवाजाची पातळी, ध्वनिवर्धकाचे अंतर या बाबीचा अंदाज घेऊन सराव करावा. खुले व्यासपीठ, बंदिस्त सभागृह यात आवाजाचे स्वरूप बदलते हे लक्षात घ्यावे. अशा दृष्टिकोनातून स्वरूपाचा अभ्यास व सराव सूत्रसंचालक आत्मविश्वासाने कार्यक्रमाला सामोरे जातो. या त्यांच्यातील आत्मविश्वास हे यशाचे काय आहे, रहस्य आहे.
तर अशा प्रकारे आपण आजच्या तासात काय पाहिलं तर प्रास्ताविक स्वरूप, त्यानंतर सूत्रसंचालनाची क्षेत्रे, सूत्रसंचालक एक वलयांकित व्यवसाय, सूत्रसंचालक होण्याची पूर्वतयारी म्हणजे काय ते आपण समजून घेतलेलं आहे. तर उद्याच्या तासामध्ये सूत्रसंचालन करण्यापूर्वी कोणते नियम पाळायचे आहेत ते आपण उद्याच्या लेक्चरमध्ये समजून घेणार आहोत. तुमचं उद्याचं जे लेक्चर आहे तुमचं बघा 8 ते 9 मध्ये मराठीचे लेक्चर होणार आहे. म्हणजे 8 वाजता मराठीचं लेक्चर, 8:30 वाजता अर्थशास्त्र आणि 9 वाजता भूगोलचे लेक्चर होणार आहे. 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.